नमस्कार, एस के मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पात्र महिलांना मिळणार दिवाळी अगोदर पाच योजनांचा लाभ, गॅस सिलेंडरसह पाच वस्तू मोफत. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, दिवाळीचा सण जवळ येत असताना भारत सरकारने गरजू कुटुंबासाठी एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे, जी त्यांच्या जीवनात प्रकाश आणण्यास मदत करेल. तर पण तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही एक अशी योजना आहे जी देशातील गरीब महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन प्रदान करते, त्यांना स्वच्छ इंधनाचा वापर करण्यास व त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. तर मित्रांनो, प्राचीन हिंदू कॅलेंडरनुसार दिवाळी दरवर्षी कार्तिक महिन्याच्या पंधराव्या दिवशी अमावस्येला साजरी केली जाते. यंदा दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी शुक्रवार एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी येत आहे. या सणाच्या आगमनासह प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करण्याची ही एक अनोखी संधी आहे. जर तुम्ही लवकरात लवकर अर्ज केलात तर तुम्हाला या दिवाळीपर्यंत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो, जो तुमच्या सणाच्या साजरीकरणाला अधिक उज्ज्वल करेल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही एक भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशातील गरीब कुटुंबांना, विशेषतः महिलांना स्वच्छ स्वयंपाक इंधन म्हणून एल पी जी उपलब्ध करून देणे हे आहे. ही योजना गरीब कुटुंबांना लाकूड, कोळसा आणि गोवऱ्या यासारख्या प्रदूषणकारी स्वयंपाक इंधनावर अवलंबून राहण्यापासून मुक्त करण्यासाठी डिझाईन केली आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना एल पी जी कनेक्शन मोफत दिले जाणार आहे, ज्यामध्ये एक सिलेंडर, रेग्युलेटर आणि पाईप देखील समाविष्ट असणार आहे. हे न केवळ त्यांचे जीवन सुलभ करते तर त्यांच्या आयुष्यावर होणारे दुष्परिणाम देखील कमी करते, जे पारंपरिक स्वयंपाक पद्धतीमुळे होऊ शकतात. तर मित्रांनो, त्यासाठी पात्रता काय लागणार आहे जाणून घ्या. अर्जदार ही महिला असावी व तिचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असावे. तर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील असावी. कुटुंबात सध्या एल पी जी कनेक्शन नसावे. अर्जदाराचे नाव राज्य सरकारच्या सामाजिक आर्थिक जात जनगणना यादीत असावे. तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत जाणून घ्या. त्यासाठी बघा, Aadhaar card, ration card, B P L card किंवा बी पी एल यादीतील नावाची प्रिंट, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक खात्याची झेरॉक्स, वयाचा दाखला, मोबाईल नंबर, तर मंडळी, त्यासाठी अर्ज प्रक्रिया काय असणार आहे थोडक्यात जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. त्यानंतर ॲप्लाय किंवा अर्ज करा या पर्यायावर क्लिक करावे लागेल आणि आवश्यक माहिती भरावे लागेल, जसे की नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि आधार नंबर इत्यादी. तर सर्व आवश्यक कागदपत्रांची स्कॅन केलेली प्रत अपलोड करावी लागेल. फॉर्म पुन्हा तपासून सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. तुमच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी आपल्याला दिलेला अर्ज क्रमांक जतन करावे लागेल. तर मंडळी, या दिवाळीच्या हंगामात पात्र व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्याची ही एक उत्तम संधी आहे. लवकरात लवकर अर्ज करून अनेक कुटुंबे यावर्षी दिवाळी स्वच्छ व सुरक्षित इंधनासह साजरी करू शकतील, जे त्यांच्या जीवनात खरोखरच प्रकाश आणेल. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.